हो दादा, हो, सोडून द्या हो, तुमच्या गल्लीत परत नाही येणार राव. खरंच आई शपथ नाही येणार. अहो याची शपथ, खरंच येणार नाही मी, नाही तुमच्या गल्लीत. नाही ना, फक्त यावेळेस सोडून द्या राव. सॉरी राव, सॉरी.
यावेळेस तुला सोडून देतो. जर का आमच्या गल्लीतल्या कोणत्या पोरी मागं फिरताना दिसला, तुला एवढा मारेन, एवढा मारेन, इतका मारेन, डायरेक्ट ऊसाचं टिपरू कुडून घालीन आणि कुडून काढीन, तुला पण कळायचं नाही. परत जर का आमच्या गल्लीत दिसला पाहिजे, यावेळेस देतो तुला सोडून, पुढे तुला मग सुट्टीच नाही, आधीच सांगतो.
पुढच्या वेळेस तर काय सांगतो, आता दम असला तर आता हात लावून दाखव आम्हाला तो. तुला काय वाटलं आम्ही तुला घाबरलोय? तुला बघायचंय का? बघायचंय? बघायचंय?
हो, याला बघा, याला मला नाही हो, मला नाही. यो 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 यो, मी अजिबात नाही भाऊ. हो हो, अहो तुमचं तुम्ही बघून घ्या बरं का, तर मला सांगू नका नाही का. तर तुमच्या गल्लीत साक्षीवर आहे ना लाईन मारतो बघा यो.
ती साक्षी नाही येत.
बघा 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 कसं म्हणतो बघा.
तुला काय वाटलं आम्ही तुला घाबरलं? तुझ्या अख्ख्या गल्लीला नाही घाबरत, चल.
बघ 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 बघ. हो मी घाबरलो, खरंच घाबरलो, मी फाटून हातात आली हो, खरंच हो, खरंच. काय करतो याला करा राव, मला काय करू नका तुम्ही.
सकाळी मी घरातून निघताना डोक्याला पंचा बांधून निघतो, तो दम असेल ना आता फक्त टिपरू मारून दाखव, चल तू आता.
अहो तुम्ही याच्या टिपरून याच्या ढुंगाला मारा तर वरतून मारा, मला ते सांगू नका नाही का. याच्या साक्षी लपडं चालू आहे, खरंच तुमची शपथ राव, तुमची शपथ.
अरे अरे ती साक्षी नाही, ती दुसरीची.
अहो, खरंच. होय, तू बापरे, तुझ्यामुळे मी दररोज उठतो माहिती कुठं ना कुठं. तुला म्हणलं त्या पोरीच्या मागं नको लागू, नको लागू, पण ते मग माझ्यावर राहायला लागले ते.
मी तो मित्र नाही मग.
अय गप्पा बसायला तुम्ही दोघं पण गावाची बडबड बडबड करू राहिले. मी काय चुते बिते काय इथं?